शेंगाची भाजी करणार आहे साध्या पद्धतीत. बघा, हे शेवग्याच्या शेंगा मी अशा चिरून घेतल्या, त्या धुवून घेतल्या त्या. जर तुम्हाला अशी सालच वरची काढायची तर हळूहळू अद्दर अद्दर निघते पण ती, पण मी नाही काढत, कारण मुलांना असं ओढून खायला खूप आवडतं. तर साहित्य घेतले मी, ते खोबरं लसूण कुटून घेतले, उकळीत कुटले. हे माझा घरचा काळा मसाला आहे, हा सुहानाचा गरम मसाला आहे, हे हळद आहे आणि कोथिंबीर आहे. आणि हे इथं तेल ठेवलं आहे मी तापत. आता ह्याच्यात आपण मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली का जिरं टाकायचं. जिरं टाकलं, आता तेल जास्त गरम आहे म्हणून आपण थोडासा गॅस काय करू, बंद करू. आणि मग हे खोबरं कूट, खोबरं आणि लसणचं पेस्ट, ह्याला अद्रक टाकायची गरज नाही तुम्हाला. अद्रक नसेल तर तुम्ही असेल तर टाका, पण चव वेगळी येते. ही जी साधी पद्धत जी म्हणते मी, याची खूप छान टेस्ट लागते. आता तुम्ही गॅस चालू करा आणि हे मस्त थोडंसं लालसर होऊ द्यायचं, असं छानपैकी. तेल मी थोडंच वापरते, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त टाकू शकता, पण जास्त तरी येते मग तेलकट कसं असतं, तिखट भाजी असते जरा, ही काळ्या मसाल्याने जास्तच तिखट होते, तर म्हणून मग मी तरी ना मग खाताना काय होतं, एकदम ठसका येतो किंवा मग म्हणून मग मी कमीच तेल वापरते. आणि गरम पाणी इकडं करायला ठेवलंय मी, तर गरम पाणी टाकलं की जास्त तरी येते मग. तरी मी तरीचा मसाला वापरलेला नाही आहे याच्यामध्ये. आता हे लालसर झालंय, तर आपण हे सगळे मसाले हे सगळं असंच एकत्र टाकून द्यायचं, असं टाकायचं. आणि हे गरम पाणी झालेलं आहे ना, हे याच्यात ओतायचं. आणि हे शेंगा धुवून टाक धुवून ठेवल्यात ना आपण, तर मग हे ह्याच्यात अशा टाकायच्या.
आता हे अशी फोडणी टाकली आपण. आता आता ह्याला ह्याला आपण आता शिजू द्यायचं दहा मिनटं. आपण ह्याच्यात दीड चमचा मीठ, म्हणजे चवीपुरतं, तुम्हाला किती भाजी बनवायची ह्या आकारानं आपण मीठ टाकायचं. आणि आपण ह्याच्यात काय करणार आहे, शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. पण अगोदर त्याला चांगलं शिजू द्यायचे शेंगा दहा मिनटं. शिजली का चेक करायचं, न नसेल शिजली तर अजून शिजू द्यायचं आणि मग शेंगदाण्याचा कूट, मी दाण्याचा कूट तुम्हाला टाकताना दाखवणारच आहे, तुम्ही पाहून घ्या मी कसं टाकणार आहे ते. एकदम बारीक पण कुटलेलं नाही आहे, एकदम जाडसरच आहे ते, कारण एकदम बारीक कुटलं कूट तर त्याचं सगळं तेल जातं भाजीचं. शिजू देते मस्त. हे बघा, हे मी कूट करून घेतले शेंगदाणे भाजून जाडसरच कुटलेत मी, त्याचं साल काढलेलं नाही काही नाही. आम्ही तसंच वापरतो, मी तरी तसेच वापरते, कारण त्याच्यात पौष्टिक तत्व असतात म्हणून मी साल काढत नाही, मी तसंच कुटून घेतलेले. आता आपण चेक करूया भाजीचं आपल्या काय झालं ते. छान रंग आलाय भाजीला. आता त्याच्यातली शेंग बघूया आपण. दहा मिनटं होऊन गेले आपले, तर शिजली का नाही आपण चेक करूया खाली ठेवून. ते असं तर आपण बघायचं, हे असं थोडंसं हे करून बघायचं, हे शिजली. तर आपण काय करणार आहे आता, हे उकळते जास्त तर कमीवरती ठेवायचं गॅसवरती, आणि ह्याच्यामध्ये आपण हे कूट घालणार आहोत, शेंगदाण्याचं कूट. आणि हे गार्निशिंगसाठी ठेवली होती कोथिंबीर, पण पडली त्याच्यासोबतच. आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता कूट टाकलं की भाजीचा कलर चेंज होतो. कुठं काय करतं शेंगदाण्याचं, ते तेल थोडंसं पिऊन घेते. तुम्हाला जास्तच तरी पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं तेल जास्तच टाकू शकता. मी दोनच चमचे तेल टाकलेलं. आता एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे ते कुटाचं जे साधं जेव्हा कूट आपण कुटतो शेंगदाण्याचं तर त्याची चव वेगळी लागते, आणि जेव्हा आपण त्याला उकळतो थोडंसं पाण्यामध्ये तर त्याची चव वेगळी लागते. म्हणून त्याला थोडीशी चव बदलण्यासाठी म्हणून एक उकळी येऊ द्यायची, नंतर आणि मग भाजी बंद करायची. खाऊन बघा, माझ्या पद्धतीनं भाजी बनवून बघा, तुम्हाला फार आवडेल, खरंच आवडेल.
तुमच्याकडे जर कोणी म्हातारा माणूस असेल ना, असं भाकरी बिकरी खाणारं, काला चुरून खाणारं, त्या त्या व्यक्तीला तर ही भाजी आमटी शेवग्याच्या शेंगाची खूप आवडेल. हे बघा, ही अशी झाली माझी भाजी. तुम्ही करूनच बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन साध्या पद्धतीत व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.